आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा तालुक्यातील वाजगाव येथे मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी तब्बल 13 दुकानांचं कुलूप तोडत हजारो रुपयांची रोकड लंपास केली आहे. रात्रीतून 13 दुकानांत चोरट्यांनी चोरी करत पोलीस यंत्रणेपुढे आव्हान उभे केले आहे. या घटनेनं गावात दहशतीचं वातावरण पसरलं असून या चोरट्यांचा त्वरित शोध घेण्याची मागणी संतप्त ग्रामस्थांनी केली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांतर्फे तब्बल एक दोन नव्हे तर गावातील 13 दुकानांचं कुलूप व शटर तोडत धाडसी चोरी केली गेली. विशेष म्हणजे चोरट्यांनी दुकानातील साहित्याकडे दुर्लक्ष करत गल्ला फोडून रोख रक्कम लंपास केली आहे. विशेष म्हणजे चोरट्यांनी दुकानातील साहित्याकडे दुर्लक्ष करत गल्ला फोडून रोख रक्कम लंपास केली. 17 ऑगस्ट रोजी पहाटे हा प्रकार उघडकीस आला. चोरट्यांनी गावातील संदीप देवरे यांचे अक्षर किराणा स्टोअर्स, जगन्नाथ आहेरांचे गणेश वेल्डिंग वर्कशॉप, वैभव पवार यांचे वक्रतुंड मेडिकल, शुभम पवार यांचे गृह सर्व्हिसेस, भाऊसाहेब काकुळते, संदीप देवरे, शैलेंद्र देवरे, किरण नलंगे, बाळू महाले, पुंडलिक देवरे यांचे किराणा दुकान तसेच प्रशांत पगारे, दिलीप पगारे यांचे सलून सेंटर तर विनोद महाले यांचे टेलरिंग सेंटर, विकास देवरे यांचे आपले सरकार सेवा केंद्र, गणेश बच्छाव यांचे झेरॉक्स दुकान, पांडुरंग देवरे यांचे मोटार रिवायडिंग दुकानाचे शटर कुलूप तोडून गल्ल्यात असलेली हजारो रुपयांची रोकड लंपास केली. पुंडलिक शंकर देवरे यांचे किराणा दुकानातून 8,000 तर अन्य दुकानदारांच्या गल्ल्यातील किमान 3 ते 4 हजारांची रोकड चोरट्यांनी लांबवली असल्याचं त्यांनी सांगितलंय. हा प्रकार उघडकीस येताच पोलीस पाटील निशा देवरे यांनी माहिती देताच देवळा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. पुढील तपास देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली देवळा पोलीस करीत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक मनोज वैद्य, देवळा.